नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. नवी मुंबईच्या प्रभाग क्रमांक एकोणपन्नास येथील सेक्टर नऊ येथे असणाऱ्या संत वामन बाबा उद्यान येथील विरंगुळा केंद्राचं आपण बघू शकतो भूमिपूजन शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून होत आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्याला शिवसैनिक पाहायला मिळत आहेत. त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आज खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये नवी मुंबई येथील विविध विकास कामांचं लोकार्पण या ठिकाणी होणार आहे आणि बघू शकतो त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात या भूमिपूजन सोहळ्याला आपल्याला या परिसरातील स्थानिकांची उपस्थिती पाहायला मिळते. कोपरखैरणे येथील प्रभाग क्रमांक एकोणपन्नास मधील सेक्टर नऊ येथे संत वामनबाबा उद्यान आहे आणि आपण बघू शकतो माजी नगरसेवक रामदास बबन पवळे यांच्या प्रयत्नांनी हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक असतील, महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि हा सोहळा या ठिकाणी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो आज नवी मुंबईतील विविध विकास कामांचं भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे आणि आपण बघू शकतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांनी या संपूर्ण विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि या प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक रामदास बबन पवळे यांच्या प्रयत्नांनी प्रभाग क्रमांक एकोणपन्नास सेक्टर नऊ येथे आपण बघू शकतो संत वामनबाबा उद्यान येथे विरंगुळा कट्टा बांधण्याच्या कामाचं आपण बघू शकतो या ठिकाणी भूमिपूजन संपन्न होत आहे आणि सर्वप्रथम आपण बघू शकतो हळदी कुंकुम वाहून आराधना केली जाते, त्याच्यानंतर भूमिपूजनाचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि या सोहळ्यासाठी परिसरातील शिवसैनिकांचीही उपस्थिती आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. महिलाही या परिसरातील स्थानिक रहिवासी देखील येथे मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आज शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तब्बल पाच ठिकाणी हा भूमिपूजनाचा सोहळा होणार आहे.
स्थानिक माजी नगरसेवक रामदास बबन पवळे यांच्या प्रयत्नांनी आपण पाहू शकतो प्रभाग क्रमांक एकोणपन्नास येथील सेक्टर नऊ येथे संत वामन बाबा उद्यान येथे विरंगुळा कट्टा बांधण्याचे हे भूमिपूजनाचा हा सोहळा संपन्न होतोय. श्रीफळ वाढून आपण बघू शकतो हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कोपरखैरणे सेक्टर नऊ नवी मुंबई येथील संत वामन बाबा उद्यान येथे विरंगुळा कट्टा बांधण्याचे हे काम आपण बघू शकतो, त्याचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून आपण बघू शकतो हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ शिवसैनिक असतील यांच्या हस्ते श्रीफळ वाढून आपण बघू शकतो हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून या संपूर्ण विकास कामांसाठी निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि या प्रभाग क्रमांक एकोणपन्नास सेक्टर नऊ चे स्थानिक माजी नगरसेवक रामदास बबन पवळे यांच्या शुभ हस्ते आपण बघू शकतो या ठिकाणी भूमिपूजनाचा हा सोहळा संपन्न होतोय. खरं तर मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असणारा हा परिसर संत वामनबाबा उद्यान हे सेक्टर एकोणपन्नास प्रभागातील सेक्टर नऊ येथील प्रसिद्ध उद्यान आणि याच उद्यानाचा आता कायापलट होणार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून हे संपूर्ण काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण भूमिपूजनाचा आपण बघू शकतो आयोजन माजी नगरसेवक रामदास पवळे यांनी केलेलं आहे आणि या सोहळ्याला ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के हे उपस्थित राहिलेले आहेत आणि श्रीफळ वाढविण्यात आलेला आहे आणि हा भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होतोय. आज तब्बल पाच ठिकाणी नवी मुंबईमध्ये भूमिपूजनाचा हा संपूर्ण सोहळा संपन्न होणार आहे आणि या भूमिपूजनासाठी आपण बघू शकतो परिसरातील स्थानिक असतील, ज्येष्ठ शिवसैनिक असतील, मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत आणि स्वतः खासदार येथे आल्यामुळे शिवसैनिकांमध्ये एक नवं चैतन्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि माजी स्थानिक नगरसेवक रामदास बबनराव पवळे हे या ठिकाणी आता कुदळ वाढवून आपण बघू शकतो हा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. बाबू पाटील, बाबू बाबू याला पाटील, बाबू बाबू थोडा पाटील. हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण सोहळा संपन्न झालेला आहे असे शिवसेनेचे संसद रत्न खासदार नरेश म्हस्के यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत.
सर, विविध नागरी कामांचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे, काय सांगाल?
संत वामन भाऊ भगवान बाबा या उद्यानामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा कट्टा असेल, त्याचबरोबर या उद्यानातील स्थापत्य काम याचा भूमिपूजन समारंभ आज झालेला आहे. आमचे नगरसेवक एकनाथ पवळे, रामदास पवळे यांनी सातत्याने जो पाठपुरावा केला आणि या माध्यमातून आपण खासदार निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे.
रामदास पवळे.
आज जवळजवळ दहा भूमिपूजनं आज या प्रभागात आहेत, उद्या दहा आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. बेलापूरमध्ये जवळजवळ तीस पस्तीस ठिकाणी काम सुरू आहे. या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्वच प्रभागांमध्ये काही ना काही निधी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. नागरिकांच्या सेवेकरता, नागरिकांना सोयी उपलब्ध करण्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि नागरिकांनी सुद्धा या कामांमध्ये सहकार्य द्यावे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सर, कालच आरक्षण डिक्लेअर झालंय, एकावन्न टक्के महिलांना हे आरक्षण देण्यात आलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
या ठिकाणी आजच मला मंदाताईंची एक मी मुलाखत ऐकली की ज्या आमदार आहेत बेलापूरच्या, की या ठिकाणी महिलांना संधी मिळेल, महापौर महिलांचा होईल, महायुतीचा महापौर होईल आणि महिला महापौर झालं तर नक्कीच आनंद होईल आणि त्या महिलांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
निवडणूक महायुतीतून लढवली जाईल का?
महायुतीचा भगवा या नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकेल.